ट्रक चालकांच्या भूमिकेला पूर्ण पाठिंबा, राक्षसी कायद्याला विरोध, JITENDRA AVHAD. Hit and run कायद्याविरोधात ट्रान्सपोर्ट युनियनच्या वतीनं संप पुकारण्यात आला आहे. हिट अँड रन कायद्याविरोधात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जितेंद्र आव्हाड यांनी ट्विटद्वारे सरकारवर टीका केली. ट्रक चालकांच्या भूमिकेला पूर्ण पाठिंबा असून राक्षसी कायद्याला विरोध असल्याचं आव्हाड म्हणाले. जितेंद्र आव्हाड म्हणाले, केंद्र सरकारने जे कायद्यामध्ये बदल केले आहेत त्यामध्ये अपघातात जर कोणी मरण पावले तर वाहन चालकाला 10 वर्ष कैद आणि 10 ते 15 लाख रुपये दंड अशी शिफारस करण्यात आली आहे. मुळात अपघात कसा झाला, अपघाताला जबाबदार कोण याची कुठलीही तपासणी करण्याची तरतूद यामध्ये ठेवलेली नाही. एकतर जेवढ्या ट्रक चालकांची गरज आहे त्यापेक्षा 40% कमी ट्रक चालक भारतात उपलब्ध आहेत. असे जर राक्षसी कायदे करण्यात आले तर कुणीही ट्रक चालक म्हणून काम करण्यास तयार होणार नाही. हाच कायदा पुढे कार चालकांनाही लागू होणार आहे. एखाद्याने चुकीच्या पद्धतीने रस्ता ओलांडला आणि अपघात झाला तर शिक्षा रस्ता ओलांडणाऱ्याला की ट्रक चालकाला द्यायची? हे सर्व अपघात हे वाहन चालकांच्या चुकीमुळेच होतात हे म्हणणे कितपत योग्य आहे? म्हणजेच भारतीयांना फक्त जेलचीच भीती दाखवायची एवढेच काम आता सरकारकडे उरलेले आहे. यात व्यावहारिक दृष्टिकोन ठेवायचाच नाही. ही कुठली पद्धत आहे? जिथे रस्ता ओलांडायचा नसतो तिथे रस्ता ओलांडला आणि अपघात झाला तर त्याच्या घरच्यांना 10 लाखांचा दंड आकारणार काय आणि घरच्यांवर ती जबाबदारी टाकणार का? कित्येक वेळा चुकीच्या पद्धतीने रस्ता ओलांडणाऱ्याला वाचवताना अपघात घडतो आणि त्यात चालक दगावतात, याची जबाबदारी कोणावर? असा सवाल देखील आव्हाडांनी यावेळी उपस्थित केला. एकतर्फी विचार करून कायदा होऊ शकत नाही. ट्रक चालकांनी या कायद्याला विरोध केला. माझा ट्रक चालकांच्या या भूमिकेला पूर्ण पाठिंबा आहे असं म्हणत जितेंद्र आव्हाड यांनी पाठिंबा दिलेला आहे.
आक्रमक झालेल्या संप पुकारला.
असं नाही, 1863चा जो कायदा होता CRPC आणि IPC तो बदलण्यात आला आणि त्या बदललेल्या कायद्यानुसार वाहनांच्या दुर्घटनेमध्ये मृत्यू पावला तर त्या ड्रायव्हरला 10 वर्षाची सजा आणि 15 लाख रुपये दंड अशा प्रकारची तरतूद करण्यात आलेली आहे. आता प्रश्न असा आहे की दरवेळेस जो माणूस किंवा स्त्री ट्रक खाली येते किंवा ऍक्सिडेंट होतो, गाडीचा ऍक्सिडेंट होतो, मोटरसायकलचा ऍक्सिडेंट होतो, ट्रकवाल्याची चुकी असते. मग तुमचे रूल्स इतके स्ट्रिक्ट करा की मधनं आदनं कोणी रस्ता ओलांडताना दिसला तर त्याच्या घरच्यांना 10 लाख रुपये दंड करा. आणि हा फक्त तुम्ही ट्रकवाल्यांना नाही लावलाय, हे छोटी गाडीवाले पण ऍक्सिडेंट करतात, त्याच्यातही लोक मरतात. म्हणजे चांगल्या चांगल्या घरातली पोरंही जेलमध्ये जाणार आहेत. आतापर्यंत जेलची मर्यादा 2 वर्ष होती, आता तुम्ही 10 वर्ष केली. 10 वर्ष म्हणजे ही केस झाली सेशन कमिट, सेशन कमिट म्हणजे त्यांना बेल घ्यायला 1 महिना लागेल.
कुठलाही कायदा बनवताना त्याचा संबंध ज्यांच्याशी येतो त्या सगळ्या पक्षांशी, पक्ष म्हणजे आता ह्या संघटना आहेत, वाहतूक संघटना आहेत, या संघटना, यांच्याशी चर्चा करून कायदा बनवायचा असतो. कायदा आपल्या मनाप्रमाणे बनवायचा नसतो. तो समाजाला पटेल की नाही, समाजाला फिट बसेल की नाही, याचा सगळा विचार करून कायदा आणायचा असतो. आता कित्येक देशातनं फाशी काढली गेली आहे का? तर त्यांचं म्हणणं आहे जीवन हे आपल्या हातात नाहीये. जन्माला येतो तो त्याच्या म्हणजे अंतिम समय हे त्याच्या मर्जीनुसार येईल, तुम्ही मारणारे कोण? कित्येक जगातल्या कित्येक देशांनी फाशी रद्द करून टाकली. आता आपल्याला माहिती आहे की मारामारी केली की साधारण 14 दिवस आपण बसवतात आपल्याला. आता डायरेक्ट 90 दिवस म्हणजे ह्या राज्याचं, ह्या राष्ट्राचं जो परिघ आहे, जो जॉग्राफिकल बाउंड्रीज आहे, त्याचा अर्धा जेल करावा लागेल. आज तुमच्या जेलमध्ये जागा आहे का माणसं ठेवायला? आज या नौपाड्यामध्ये 25-30 माणसं जर बसली लॉकअपमध्ये, तर माझ्या भाषेत बोलायचं झालं तर हगायला जागा नाही, धुवायला पाणी नाही.
साहेब, समोर बघा.
अशा परिस्थितीत तुम्ही म्हणजे कुठे मानवी मूल्य जपावी लागतात. ते आरोपी असे आहेत, ते गुन्हेगार नाही आहेत, त्यांना काय सोयी सुविधा देता तुम्ही? म्हणजे सगळ्या मानवी मूल्यांची हत्या करून या देशाला पोलिसी राज्य करण्याचा जर प्रयत्न असेल तर त्याला विरोध झाला पाहिजे. कधीतरी तुमचाही मुलगा गाडी चालवणार आहे, घडू नये, पण तुमच्याही मुलाच्या हातनं ऍक्सिडेंट झाला आणि एखादा पोरगा मिळाला, नंतर तुम्हाला कळेल की या कायद्यात वाईट काय, त्याच्या आधीच जागे व्हा.
सर.
सर, या संपाला किंवा आंदोलनाला ठिकठिकाणी हिंसक वळण देखील लागलेलं पाहायला मिळतं.
नाही, असं आहे की त्याचं मी समर्थन करत नाही, पण या कायद्याविरोधात लोकांनी उभं राहिलं पाहिजे. आणि ट्रक ड्रायव्हर उभे राहिले तर ते भारत बंद करू शकतात. उद्यापासून तुम्हाला पेट्रोल मिळणार नाही, उद्यापासून खाद्यपदार्थ मिळणार नाही, उद्यापासून भाज्या मिळणार नाही आणि ट्रान्सपोर्ट पूर्ण भारतभर बंद होईल. गाड्या जाणार कशा?
सर, पोलीस बंदोबस्तात
पोलीस बंदोबस्त, पोलीस आहेत किती हो? पोलीस आहेत किती? आणि पोलिसी काय काय पोलीस बंदोबस्त, पोलीस बंदोबस्त, घाबरतो काय पोलिसांना?
सर,
सर, या आंदोलनाला तुम्ही समर्थन दिलेलं आहे. काही ट्रक चालकांशी किंवा संघटनेशी कोणाशी बोलणं वगैरे झालेलं आहे?
ट्रक चालकांची.
माझं 2-3 संघटनांशी बोलणं झालं आणि मी माझ्या मतावर ठाम असतो. मी कोणाच्या बोलण्यावर ऐकत नाही, मी माझ्या विचारांवर चालतो.
सर, ट्रकवाले लेन सोडून जातात आणि त्याच्यामुळे सुद्धा अपघात होऊ शकतात.
सर, काय वाटतं, हा संप जर सुरूच राहिला?
तुम्ही फक्त जिथे क्रॉस लाईन्स आहेत, जिथे तुम्ही क्रॉस करू शकता तिथे तुम्ही क्रॉस करायला शिका ना पहिले.
अनाट्य.
तुम्हाला शॉर्टकट मारायचे असतात. तुम्हाला ओव्हरब्रिज दिलेले आहेत, किती जण जातं ओव्हरब्रिज?
नाही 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 नाही, तसं नाही ते म्हणत, पण ट्रक सुद्धा लेन सोडून जेव्हा पहिला लेन
त्यांच्या थेट लेन सोडायचा कायदा करा ना तुम्ही, आम्ही कुठे नाही म्हणतोय.
त्याच्यामुळे सुद्धा अपघात त्यांच्या होतात.
मग मी सांगतो ना तुम्हाला, त्याच्यावर कायदा करा आणि त्याच्यावरती गुन्हा नोंदवा. पण ट्रकवाल्याने कोणाला उडवलं आणि तो मेला म्हणून त्याला 10 वर्षाची कैद, ही काय मस्करी आहे?
सर, ट्रक चालक.
एक तर आधीच 40% ड्रायव्हर कमी आहेत या देशात. हा व्यवसाय आहे, ही चांगली नोकरीची संधी आहे, तरी 40% लोक नाही करत, कारण का 12-12 दिवस ट्रक चालवावे लागतात. तुम्ही विचार करा, हिमाचल प्रदेशमध्ये जेव्हा इथनं काही सामान घेऊन JNPT मधनं ड्रायव्हर जातो तेव्हा ते वरचा जो टर्न आहे ते कसे, जरा गुगलवर जाऊन बघा ते ट्रक ड्रायव्हर कसे ट्रक चालवतात.
साहेब, सेंटर लुक द्या. साहेब, समोर.
ते जीवाची पर्वा न करता तुमच्या गहू, तांदूळ, अमुक तमुक घेऊन जातात ना. म्हणजे कोणाच्या कामाची किंमतच नाहीये भारतात, असं नाही होत. प्रत्येक माणसाच्या त्याच्या काम करण्याच्या पद्धतीबद्दल एक थोडासा सार्थ असा आपल्याला प्रेम, आदर असलाच पाहिजे.
साहेब, समोर.
सर, काल पंपावरती.
Bureau report, SBN Marathi, Thane.